नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं JYOTI'S Recipe Marathi. आज आपण बनवणार आहोत तोंडाची चव बदलणारी मसालेदार भरलेली हिरवी मिरचीची रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
अशाच छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी JYOTI'S Recipe Marathiला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच कळतील.
भरलेली मसालेदार मिरची बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी फरसाण घेतला आहे. तुम्ही कुठलंही फरसाण घेऊ शकता. तिखट फरसाण आपल्याला लागणार आहे. त्यात टाकूया अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे. सालासकट शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आता यात टाकूया 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं आहे. मिरच्या मी अशा मधून कट करून त्यातल्या जास्तीच्या बिया बाहेर काढून टाकलेल्या आहे. आता या मिरच्यामध्ये हा मसाला व्यवस्थित प्रेस करत भरून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता एकदम गच्च अशा या मिरच्या प्रेस करत आपल्याला भरून घ्यायच्या आहेत. सर्व मिरच्या मी याच पद्धतीने भरून घेणार आहे. इथे आपल्या मिरच्या भरून झालेल्या आहे. आता या मिरच्या एका चाळणीवर ठेवून एका पातेल्यात पाणी गरम करून त्यावर ही चाळणी ठेवायची आहे. पाणी उकळलं की त्यावर आपण ही चाळणी ठेवणार आहोत. चाळणीवर एखादं झाकण ठेवायचं आहे आणि या मिरच्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहे. 10 मिनिटांमध्ये या मिरच्या शिजल्या जातात. आपण चाकूच्या साहाय्याने बघूया, मिरच्या व्यवस्थित शिजलेल्या आहे. आता एका फ्राईंग पॅनमध्ये अर्ध पळी तेल गरम करायचं आहे आणि त्यात या मिरच्या आपल्याला सर्व बाजूने मस्त तळून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट बनवून तयार होतात आणि खाण्याला एकदम टेस्टी लागतात. अशा पद्धतीने या भरलेल्या मिरच्या एकदा नक्की बनवून बघा. मीडियम फ्लेमवर उलटसुलट करत आपल्याला या मिरच्या तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. आपल्या मिरच्या व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. आता जो उरलेला मसाला होता तो पण आपल्याला यात टाकून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटे लो फ्लेमवर हा मसालासुद्धा तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. मोजक्या साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळामध्ये अतिशय चविष्ट लागणाऱ्या या भरलेल्या हिरव्या मिरच्या एकदा जरूर बनवून बघा. तर मग कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत JYOTI'S Recipe Marathiमध्ये. तोपर्यंत नमस्कार.